सांगलीहून माधवनगरकडे जाणाऱ्या चिंतामणी नगर येथील पुलाचे येथील रेल्वे उड्डाण पुलाचे काम दिनांक दहा सहा दोन हजार तेवीस रोजी काम सुरू झाले सदर रेल्वे पुलाचे नूतनीकरण काम आज तेरा महिने पूर्ण झाले सदर पुलासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी शासनाकडून दिला गेला आहे सदर पुलाच्या कामाचे टेंडर पद्धतीने जाहीरनामा काढला होता पण राजकीय दबावपोटी व वा टक्केवारीच्या हौसेपोटी स्थानिक राजकीय नेत्यांच्या नातेवाईकांना दबावपोटी सदर पुलाचे काम देण्यात आले पण सदर कॉन्ट्रॅक्टर व संबंधित बांधकाम अधिकाऱ्यांच्या सदर पैशाच्या वाटण्या कमी पडल्याने पुन्हा बजेट वाढवून घेण्याच्या षडयंत्राने पूल फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पूर्ण करून देण्याचे लेखी करारपत्र असून सुद्धा पुलाचे काम या ठिकाणी विनाकारण पुढे ढकलण्यात आले तसेच या ठिकाणी सदर पुलावरून सांगली बाजारपेठेत येणारे असंख्य पूर्व भागातील नागरिक विद्यार्थी शासकीय ऑफिसच्या कार्यालयात येणाऱ्या सर्वसामान्य लोकांचे अतोनात हाल झालेले आहेत पर्यायी मार्ग अडचणीतल्या वरूंद भागात असल्याने अनेक भागात वादविवाद तसेच अपघात वाहनधारकांच्या नावावर नोंद झाले आहेत याला जबाबदार संबंधित ठेकेदार बांधकाम अधिकारी असून शासनाने झोपेचं सोंग घेत सांगलीकरांच्या डोळ्यात धूळ फेकली आहे संबंधित पुलाची नागरिकातून जाण्या येण्याकरिता जाब विचारण्यास गेले असता ठेकेदार व अधिकारी यांनी पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पूल जाण्या येण्याकरिता पूल खुला करण्याचे आश्वासन दिले होते संबंधित ठेकेदार यांना काळ्या यादीत टाकण्यात यावे तसेच देण्यात आलेल्या व पुलाचे बिल अदा करण्यात येऊ नये करारपत्राप्रमाणे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई कायदेशीर दंडाची कारवाई करावी तसेच संबंधित भ्रष्टाचारी अधिकारी मह महाशय यांच्या स्वतःच्या पत्नीच्या नातेवाईकांच्या नावे असणाऱ्या स्थावर संबंधित भ्रष्टाचारी बांधकाम अधिकारी महाशय यांच्या स्वतःच्या पत्नीच्या नातेवाईकांच्या नावे असणाऱ्या स्थावर जंगम आणि कॉल डिटेल्सची सी आय डी चौकशी करा तसेच कायदेशीर बाबीने करारपत्र करूनही काही गोष्टी अंमलात न आणल्यामुळे संबंधित बांधकाम अधिकारी यांना सेवेतून बडतर्फ करा व संबंधित पूल दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी लोकांसाठी खुला करण्यात यावा सदर झालेल्या लोकांचा जाहीर निषेध म्हणून आम्ही आज दिनांक दहा आठ दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे चौक येथून बायपास चौक चिंतामणी नगर उड्डाणपूल येथे घोडा मोर्चा डॉक्टर उत्तमदादा मोहिते राज्य अध्यक्ष माननीय टिपूबाई पटवेकर राज्य संपर्क प्रमुख माननीय वनिताताई कांबळे महाराष्ट्र निरीक्षक विजयभाऊ घाडगे जिल्हा संपर्क प्रमुख माननीय महेश देवकुळे शहर जिल्हा अध्यक्ष डॉक्टर महावीर चंदनशिवे अल्पसंख्याक राज्य अध्यक्ष माननीय सनावला बाउसकर जिल्हा सरचिटणीस बंडाभाऊ मोरे तालुका अध्यक्ष माननीय सचिन भाऊ मोरे तेजस मोरे सागर कांबळे अनिल गायकवाड सागर कांबळे यश कांबळे साहिल गायकवाड अर्जुन मोहिते सतीश वारे वैभव गोले रोहित माटे गौरव हेगडे राजू सणदी सलीम मुल्ला सूरज आवळे यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी घेतले असून त्याची दखल संबंधित अधिकारी व शासनाने घ्यावी अन्यथा संबंधित ठेकेदार यांच्या घरावर चप्पल मोर्चा काढण्यात येणार असल्याची दखल संबंधित अधिकारी व कॉन्ट्रॅक्टरने घेण्यात यावी तसेच यावेळी टिपूबाई पटवेगार राज्याध्यक्ष महाराष्ट्र राज्य माननीय वनिताताई कांबळे आघा महिला आघाडी राज्य संपर्क प्रमुख माननीय माननीय विजय घाडगे महाराष्ट्र निरीक्षक डॉक्टर चंदन शिवे शहर जिल्हा अध्यक्ष उपस्थित होते सांगलीहून माधवनगर जाणारा चिंतामणी नगरच्या पुलाचे बांधकाम या ठिकाणाला काढण्यात आले तसेच हा पूल नवीन करण्यासाठी कोट्यवधी रुपये निधी शासनाने बांधकाम विभागाकडे वर्ग करण्यात आला ह्या पुलाचे काम दोन हजार तेवीसमध्ये चालू झाले हे काम पूर्ण करून फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये देण्याचे लेखी कागदोपत्री आश्वासनं व लेखी ज्याप्रमाणे कायदेशीर बाबी पूर्तता करून सुद्धा या ठिकाणाला दोन हजार फेब्रुवारीमध्ये दोन हजार चोवीस फेब्रुवारीमध्ये हा पूल बांधकाम ठेकेदार तसेच बांधकाम अधिकाऱ्यांनी करून घेतलेला नाही संबंधित ठेकेदारांनी पुलास विलंब केला तर त्याच्यावर कायदेशीर पद्धतीने दंडाची कारवाई होईल त्याचं बिल आकारण्यात येऊ नये अशा पद्धतीने लिखी नोटरी करून सुद्धा या ठिकाणाला ठेकेदारावर कोणत्या पद्धतीची कारवाई झालेली नाही चिंतामण नगर असेल माधवनगर असेल सांगलीचा जो इकडे माधवनगरकडे महापालिकेचे जे हात असेल तिथे जाणाऱ्या नागरिकांचे तर हाल होतच आहे तसेच या ठिकाणी पूर्व सांगली जिल्ह्यातील पूर्व भागातून येणारे विद्यार्थी असतील व्यापार वर्ग असेल तसेच शासनाच्या शासकीय कामासाठी येणारे लोकांचे सुद्धा या ठिकाणाला हाल होत आहे आणि या ठिकाणी ठेकेदाराने आता आम्हाला पंधरा ऑगस्टला पूल देतो अशी सुद्धा लिखी आश्वासनं या ठिकाणी दिलेली आहेत पण पुलाचं काम बघता अजून सुद्धा अपुरं आहे आणि संबंधित बांधकाम अधिकारी कोणत्याही पद्धतीची कारवाई करत नाही कारण या सगळ्यांनी मिळून मिल वाटके खायेंगे अशी या ठिकाणी भ्रष्टाचाराचं मोठं गौण बंगाल केलेलं आहे संबंधित पूल हा वेळच झाला असता तर त्या ठिकाणीला येणारा निधी या ठिकाणाला अधिकारी व कॉन्ट्रॅक्टर यांच्यात अडपण्यात आला नसता त्यामुळे संबंधित राजकीय नेत्यांचा या ठिकाणाला आशीर्वाद असून संबंधित ठेकेदार हा एका राजकीय नेत्याचा नातेवाईक असल्याचं समजले समजलं जाते त्यामुळे याकडे पूर्णपणे शासनाने दुर्लक्ष केलं आहे याचा जाहीर निषेध व संबंधित ठेकेदाराला कारवाई करा त्याचं बिल अदा करू नका अधिकाऱ्याला बडतर्प करा आणि तत्काळ पूल चालू करा म्हणून आज आम्ही ठेकेदार साहेब आणि अधिकारी गोड आणलेले आहेत आम्ही आज गोड घेऊन आलोय आणि तुम्हाला दाखवायला आणलेत येत्या काळात संबंधित पंधरा ऑगस्टपर्यंत पूल आम्हाला ताब्यात न दिला नाही व संबंधित ठेकेदारावर कारवाई न झाली नाही तर अधिकारी साहेब हा घोडा आम्ही सोडल्याशिवाय राहणार नाही असा इशारा मी दलित महासंघातर्फे देतो